बीडच्या शिरूर कासारमधील अमानुष मारहाण प्रकरणासंदर्भातच बातमी. ढाकणे कुटुंबाकडून आता पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मारहाणीमध्ये दिलीप ढाकणेंचे आठ दात पडलेत. महेश ढाकणेचा पाय फ्रॅक्चर झाला. आरोपीच्या अटकेसाठी पुणे अहिल्यानगरला पथकं रवाना झाली आहेत.
काल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्यामध्ये एका माणसाला चार ते पाच लोक मारहाण करत होते बॅटच्या साहाय्याने. सदरचा व्हिडिओ हा शिरूर कासार हद्दीतला असल्याची सगळीकडे चर्चा होत असल्याने, तसेच त्यातील जो मारहाण करणारी व्यक्ती आहे ती सतीश भोसले नावाची व्यक्ती दिसत असल्याने आम्ही त्यामध्ये गांभीर्य घेऊन पोलीस स्टेशन येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच यातील जी पीडित व्यक्ती आहे त्या पीडित व्यक्तीचा आम्ही शोध घेत आहोत. पीडित व्यक्ती मिळून आल्यानंतर त्याच्या जबाबावरून पुढील कारवाई करण्यात येईल.